जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा विधिमंडळात एकेरी उल्लेख केल्याबद्दल मंत्री संजय शिरसाट यांच्या प्रतिमेस शिवा संघटनेच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
विधिमंडळात मंत्री संजय शिरसाट यांनी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप करत शिवा संघटनेतर्फे सोमवारी मंत्री संजय शिरसाट यांच्या प्रतिमेस जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन झालं. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष शरणराज केंगनाळकर म्हणाले की, मंत्री संजय शिरसाट यांनी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचा विधिमंडळात एकेरी उल्लेख केल्यानं संपूर्ण विशेषतः लिंगायत समाजात प्रचंड असंतोष पसरला आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचे अनुयायी हा अवमान कदापिही खपवून घेणार नाहीत. एकेरी उल्लेख केल्याबद्दल मंत्री संजय शिरसाट यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी याप्रसंगी केली.
शिवा अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे सर यांच्या आदेशाने जो विधिमंडळामध्ये अस्तिवाल शिरसट मंत्री आहे, हा जो महात्मा बसवेश्वरांचा अपमान केलेला आहे, त्या अपमानाच्या निषेधार्थ महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला बसवेश्वर मंडळ असं म्हणून तो एकेरी शब्दात बोललाय. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात शिवा संघटनेच्या एका हाकेवर सर्व वीरशैव समाज बांधव महाराष्ट्रभर जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.
यावेळी उपस्थित समाजबांधवांनी मंत्री संजय शिरसाट यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. याप्रसंगी शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद पाटील, जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, अक्कलकोट संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे, वीरशैव लिंगायत समाजाचे गणेश चिंचोळी, महांतेश पाटील, महेश इजगे, शिवा रामपुरे, महेश डिकोळे, अप्पू यल शेट्टी, सुनील चौडाळे, धर्मराज बगले, भागेश निंबर्गी, धुंडप्पा नायकोडी, धर्मराज केंगनाळकर, मल्लीनाथ पाटील, परमेश्वर अरबाळे, युवराज केंगनाळकर, अभिषेक पवार, नागू बाके, रविकुमार शरणार्थी, शेखर कुंभार, कल्लप्पा हंगरगी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बुलंद आवाज कुणाचा?